नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते.
तर आपण आज सशस्त्र क्रांतिकारक चळवळ हा पाठ बघणार आहोत. सशस्त्र क्रांतिकारक चळवळीच्या आधी, सुरू करण्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे काही क्रांतिकारकांची नावे काही? हा, सांग प्रतीक्षा.
भगतसिंग, सुखदेव, वासुदेव बळवंत फडके,
बरोबर आहे, बसा. अजून कोण? बरोबर आहे. अजून कोणी सांगणार? हा.
राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद.
हा, बरोबर. चंद्रशेखर आझाद. हे काय होते? क्रांतिकारक होते. या क्रांतिकारकांच्या मध्ये पण दोन गट होते. एक होते मवाळ आणि दुसरा होता जहाल.
जहाल.
हम्म? मवाळ हे कसे होते मला कोण सांगेल काय? मवाळ हे मी त्यातलं एक एक्झाम्पल तुम्हाला सांगते की त्यामध्ये होते महात्मा गांधी.
आक्रमण करायचे ना?
महात्मा गांधी मग कसे हो- मग मवाळ गट कसा असेल? हा सांग सोनाली.
अहिंसा किंवा शांततेच्या मार्गानं
मार्गाने स्वातंत्र्य मिळवणार असा होता हा मवाळ गट. आणि जहाल गट कसा होता मग?
आक्रमण करून, लढाई करून.
आक्रमण करून शस्त्रांच्या सहाय्याने काय करायचं? स्वातंत्र्य मिळवायचं, होय की नाही? आता हे सशस्त्र क्रांतिकारक चळवळ हे अठराशे सत्तावन्नच्या लढ्याच्या आधीपासून आणि अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर या सर्वांमध्ये काय होते? क्रांतिकारक होते, ज्यांनी काय होते ते जहाल मतवादी नेते होते. त्यांनी करो या मरो या भावनेने काय करायचं होतं त्यांना? आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं होतं. मग यामध्ये होते कोण कोण? वासुदेव बळवंत फडके, त्यानंतर वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर, त्यानंतर होते सूर्यसेन, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग. त्यानंतर ही सशस्त्र क्रांतिकारक चळवळ सुरू करणारे नेते आधी जे कोण होते ते महाराष्ट्रातले लोकमान्य टिळक यांनी. ते काय होते? जहाल मतवाद्यांचे काय होते? नेते होते.
नेते.
हम्म? आता मी आज तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी करायची आहे. मी तुम्हाला काही माहिती देणार आहे आणि त्या माहितीच्या आधारे काय करायचंय, तुम्ही त्यांची भूमिका वटवायची आहे. हा सोनाली, तू सूर्यसेन यांची माहिती सांगायची आहेस आणि त्यांची भूमिका करायची आहे. अमृता, तू चंद्रशेखर आझाद यांची भूमिका करायची आहेस आणि प्रतीक्षा, तू विनायक दामोदर सावरकर यांची भूमिका करायची आहेस. या कोण येणार पहिलं? सोनाली ये. भूमिका
नमस्ते, मी सूर्यसेन. माझा जन्म बावीस मार्च अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला आणि मी व्यवसायाने शिक्षक आणि स्वातंत्र्य सैनिक असं होतं. मला मास्टरदा या टोपणनावानं सुद्धा ओळखलं जायचं. एकोणीसशे तीसमध्ये बंगालमधील चितगाव या गावामध्ये हल्ला झाला एक शस्त्रागारांमध्ये, शस्त्रागार होतं ब्रिटिशांचं, त्यामध्ये हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या हल्ल्याचं नेतृत्व मी केलं होतं. आणि हा हल्ला झाल्यानंतर हा हल्ला यशस्वी झाला. त्यामध्ये टेलिग्राम टेलिग्राफ टेलिफोन यंत्रणा सगळी बंद पडली, संदेशवहन यंत्रणा सुद्धा सगळी बंद पडली. आणि त्याच्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांसह जंगलामध्ये पळून गेलो. पण एकोणीसशे तेहतीसला ब्रिटिशांना मी सापडलो आणि त्यांनी एकोणीसशे तेहतीसला मला पकडल्यानंतर खूप क्रूर असे अत्याचार करून मला बारा जानेवारी अठराशे बारा जानेवारी एकोणीसशे चौतीसला फाशी दिली.
सो अमृता, तू ये. तू चंद्रशेखर आझाद यांच्याबद्दल माहिती दे. अच्छा रे.
मग तुम्हाला किती तुमची भेटा?
मी चंद्रशेखर आझाद, भारतीय स्वातंत्र्य
मला द्या की एक नंतर.
एक किती?
संग्रामातील एक क्रांतिकारक.
एक ते पावणे दोन पर्यंत.
माझा जन्म चोवीस तेवीस जुलै एकोणीसशे सहा रोजी झाला.
एक ते पावणे दोन पर्यंत.
पावणे दोन.
एकोणीसशे सहा रोजी मध्य प्रदेशातील भोपाळ येथे माझा जन्म झाला.
आणि सर घेणार असेल तर घेऊया, नाही तर सलग मी करतो. ठीक आहे.
हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशनमध्ये मी सामील
नाही, माझा पण पाहिजे की.
चालेल, तुम्ही घ्या एक मध्ये.
झालो.
पावणे दोन ते अडीच पर्यंत माझा घेतो, परत अडीच तुम्ही.
ब्रिटिशांनी अनेकदा ब्रिटिशांना मी अनेकदा आव्हान दिले. माझे साथीदार पकडले गेले, पण मी नाही पकडलो गेलो.
हां, अडीच ते हां चालेल.
मी हारही नाही मानली
एक ते घेणार.
हां.
आणि त्या हार न मानता मी स्वातंत्र्यासाठी लढत राहिलो.
मोमीन सरांना बोलतो.
माझ्या सा मा मला पकडण्यासाठी बक्षिसेही ठरवण्यात आली, पण मला म्हणजे पकडण्यासाठी त्यांना काय अपयश आलं.
मोमीन सर.
फायनली नंतर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी आझाद यांनी अलाहाबाद येथे ब्रिटिश पोलिसांनी झालेल्या एका गोळीच्या चकमकीत मी स्वतःलाच गोळ्या घालून घेतल्या, पण ब्रिटिशांना मी
एक ते पावणे दोन हे तास घेणार आहे. पावणे दोन ते अडीच मी घेणार आहे आणि अडीच ते सव्वा तीन ते घेणार आहे.
सापडलो नाही आणि स्वतःच गोळीबार करून मी शहीद
मला कधी देणार?
तुम्हाला कोणता इतिहास मेथडचा आहे का कोणता?
झालो.
ते पण नाही दिलं.
सुपरिचित सुपरिचित नाव नाही मला.
प्रतीक्षा ये.
नाही, एक ते पावणे दोन, बारा ते एक तुम्ही घेताय.
मी वि दा सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर.
हां, ते विद्यार्थ्यांना बाराला बोलवूया, बारा नंतर तुम्ही घ्या, एक नंतर
तुम्हाला साडे अकरा पर्यंत.
माझा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी साली झाला.
हां, साडेबारा होते ना
लहानपणापासूनच क्रांतिकारक, विचारवंत आणि लेखनाची आवड असल्यामुळं सगळं आयुष्य जे आहे ते
मग सर तुम्ही सर
उद्या माझ्या सर उद्याच टायमिंग नऊ वाजता तीन पर्यंत आहे.
भारतासाठी, भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी घालवलं. अठराशे एकोणीसशे नऊमध्ये ब्रिटिशांनी तुरुंगात डांबलं.
अर्धा तास तुम्हाला
तुरुंगांच्या तुरुंग ब्रिटिशांच्या हाती लागल्यानंतर त्यांनी तुरुंगात ठेवलं.
पहिला ते घेतलं तिसरा म्हणजे तिसरा, परत त्या घेतलं चौथा तुम्ही.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये
तिसरा
नाही, मला मग जायला वेळ होतोय, मला एकला जायचं असतं, नाही तर शेवटचं मी घेतलं असतं.
शारीरिक दृष्ट्या लढ लढा देण्यासाठी शक्य नसल्यामुळे तुरुंगातच बसून लेखन, त्याचबरोबर
मग तिथे एकच करतो.
उद्या दिवसाची बारा दोन टोटल चार तास सांगा, चार तास सांगा तुम्हाला.
वाचन हे सुरू ठेवलं आणि Indian War of the Independence आणि हिंदुत्व या भारतीय संस्कृत आणि अशा अनेक महत्व महत्त्वाच्या ग्रंथांचं लेखन
मग दररोज घ्या की पावणे तीन ते एक.
पावणे दोन ते चार.
केलं.
नंतर दररोज दोन दोन घेणार आहे.
या तिघींच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
पावणे तीन ते सव्वा चार घ्या.
खूप छान माहिती सांगितली आहे. अशा प्रकारे आपण काय बघितलं आज?
नाही तर इतिहास मेथडचं नाही, तुम्ही दोन मिनिटं आहे दुसरा चालू केलं ते सगळं पण कमीत कमी शॉर्टमध्ये सांगा.
सशस्त्र क्रांतिकारक चळवळीतील काही क्रांतिकारकांची माहिती. Thank you.
तुम्ही पावणे तीन ते चार पर्यंत घ्या.
चालतं.